नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठ दुसरा, बंडूची इजार पाहणार आहोत. चला तर मग, पाठ दुसरा, बंडूची इजार. बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं, घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे, अर्र, इजार जरा लांब झाली. चांगली चार बोटं लांब झाली आहे. आता पुन्हा धोंडूमामाकडं जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का? अहो, सकाळ सकाळी आणि काय हे? जेवण बनवायचं आहे, नीताच्या शाळेत जायचं आहे, मला नाही जमणार. सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की. आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? ठेव तिकडं तुझी इजार, हिथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात. आईनं इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकंही काम करू नये? बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. उगा खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा. बंडूची आई इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. आपलं काम आपणच केलेलं बरं. बंडू इजारीचे पाय चार बोटं कापतो व टाके घालतो. आ! सगळेजण आश्चर्याने पाहतात. मी इजार चार बोटं कापली. मी पण. अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली. अन मी पण. चौघेही खळखळून हसतात.